बातमी जालन्यामधून ओबीसी आंदोलकांची. जालन्यामध्ये ओबीसी आंदोलकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. गोंदी आणि अंबडमधील जवळपास 5 ते 7 आंदोलकांवरती गुन्हा दाखल झालाय. तर जालन्यामध्ये देखील ओबीसी आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत. 5 ते 7 आंदोलकांवरती गुन्हा दाखल झाल्याची माहिती आहे. एकीकडे लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे, त्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि अनेक ठिकाणी खरं तर ओबीसी आरक्षणासाठी आंदोलक त्यांचे समर्थक हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. टायर जाळून निषेध देखील करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे जालन्यामध्ये देखील आंदोलकांवरती गुन्हा दाखल झालाय. जालन्यामध्ये ओबीसी आंदोलकांवरती गुन्हा दाखल झाल्याची माहिती कळतीये. जवळपास 5 ते 7 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. ओबीसी आरक्षणासाठी आता आंदोलक आणि अर्थातच लक्ष्मण हाके यांचे समर्थक हे आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काल दिवसभरापासून आपल्याला ओबीसी आरक्षणासाठी अनेक कार्यकर्ते हे रस्त्यावरती उतरलेले होते, निदर्शनं देखील केलेली होती, रस्त्यांवरती टायर जाळून सरकारचा निषेध देखील केलेला होता. मनोज जरांगे पाटील हे एकीकडे मराठा आरक्षणासाठी त्यांचं उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा 7वा दिवस आहे. त्यामुळे उपोषणावरून आता एकीकडे लक्ष्मण हाके तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण हवं अशी भूमिका जाहीर केल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी देखील आपली भूमिका जाहीर केलेली आहे. ओबीसी आरक्षण हे मराठ्यांना देणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि ओबीसी आरक्षणामधून मनोज जरांगे पाटील हे आरक्षण घेणार या भूमिकेवरती ठाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके हे आंदोलन त्यांचं सुरू आहे. 7वा दिवस आहे. गेल्या 6 दिवसांपासून त्यांचं आरक्षण सुरू आहे, आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला पाहतोय की ओबीसी आरक्षणासाठी जे आंदोलक आहेत त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. अनेक समर्थक आंदोलक हे रस्त्यावरती उतरून ओबीसी आरक्षणासाठी सरकारचा निषेध देखील नोंदवत आहेत. तर जालन्यामध्ये देखील टायर जाळून निषेध करण्यात आलेला होता. राज्यभरातील अनेक ठिकाणी ओबीसी आरक्षणासाठी टायर जाळून निषेध करण्यात आलेला होता. तर दुसरीकडे जालन्यामध्ये देखील काल रात्रीची ही दृश्य आहेत, टायर जाळून निषेध करण्यात आला. अनेक ठिकाणी आंदोलक हे एकत्र येऊन सरकारचा त्यांनी निषेध केलाय.